नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. कशा सगळीजणं आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर काल मार्गशीर्षचा पहिला गुरुवार होता आणि आज सगळं मांडकाम जे पूजेचं मांडलेलं होतं ते सगळं आज उचलायचं आहे आणि आज सुट्टी असते मस्कतला, तुम्हाला माहिती आहे. तर सचिन खेळायला गेलेले, ते पण आलेत आणि मग मी पण मांडकामाला म्हणजे मांडकाम जो केलेला तेच उचलायला सुरुवात केली. जेवढ्या आतुरतेने सगळं काही आपण मांडकाम केलेलं असतं पूजेचं तेच दुसऱ्या दिवशी सगळं उचलायला लागतं, कारण पुन्हा पुढच्या गुरुवारी मांडायचं असतं. तर ते सगळं सामान व्यवस्थित आता ह्याच्यात मला बांधता नाही येत. नेहमी तो कपडा लालवाला जो वस्त्र असायचा ना तो दुसरा साधावाला असायचा, म्हणजे तो फोल्ड की त्यात तांदूळ बिंदूळ बांधले तरी काही फरक नाही पडायचा. आणि मग आता ह्याच्यामध्ये नाही, त्याच्यासाठी मग बाटी आणली होती, म्हटलं त्याच्यातच तांदूळ सुपारी पैसा जे पण आहे ते याच्यातच ठेवून देऊ, कारण ह्याच्यात बांधता येणार नाही, तर त्यासाठी. तर सकाळी सकाळी तेच काम, पूजा केली देवाची आणि मग हे उचलायला घेतलं सगळं. आणि हा चौरंग म्हणाल तर मी बनवून नाही, मी जेव्हा पहिल्या रूममध्ये पहिल्यांदा मस्कतला आले ना तर तिथं जी काही लोकं राहायची म्हणजे असेच कार्पेंटरचे काम वगैरे करायची, तर तिथे अशा बऱ्याचशा काय काय छोट्या मोठ्या गोष्टी होत्या. तर त्यात हा मला एक उपयोगाची वस्तू म्हणजे हा चौरंगसारखा भेटला, एकदम स्क्वेअरमध्येच आहे, चौकोनी आकाराचा, अगदी व्यवस्थित. तर भरपूर मोठा आहे, म्हणजे जन्माष्टमी, लक्ष्मीपूजन सगळ्या वेळेस मला हा उपयोगाला पडतो आणि चांगला मोठा आहे, सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी राहतात. तर मग तेच. आणि मग रांगोळी, अगरबत्तीचं जे काही होतं पडलेलं, कारण तो एका चारी गुरुवाराचा एका पिशवीमध्येच तो फुलारा साठवून ठेवायला लागेल, नंतर मग पाण्याला लावायला लागेल. तर त्यासाठी मग सगळं जमवून घेतलं. आता पुन्हा ही भांडी पण घासावी, ती पण मी घासली, कारण नाश्ता बनवायच्या अगोदरच <clears throat> हे करून ठेवले. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहात सगळीजण आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सचिन आज सकाळी खेळायला गेले होते आणि रात्री जरा तब्येत बरी नव्हती वाटत, थोडं अंग कणकणीत झाल्यासारखं वाटतं, डोळे पण सुजलेत, कारण रात्रभर झोप नाही आली, AC नाही लावली म्हणून दशला झोप नाही आली. रात्री सकाळी 4 वाजेपर्यंत खुटखुटत होता, नंतर मग सचिन शेवटला कंटाळले, नंतर बोलले ACला चालू करा, झोपणार नाही, अशी हे झाले.
हॅलो
हा नंगू पंगू आलाय बघा इकडं.
मम्मी, माझी ती पर्पल आहे ना, पर्पल वाली युनिफॉर्म चड्डी, ती त्याच्या लेफ्ट साइड मध्ये मी राखी ठेवली होती.
हां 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 हां, मग ठीक आहे, मी बघते नंतर. नाही तर ते पॅन्ट ठेवलंय मी, दुसरी पण राखी आहे ती तुला देते मी बांधाय, ठीक आहे.
कुठं टाकलीस ती?
तर सकाळ झाले आणि ठीक आहे.
आणि चैन पण दे, ठीक आहे.
ह्याचा ना <laughs> कुठं जायचं असला ना का ह्याला चैन, घडेल, ब्रेसलेट, काढा सगळा लागतो. बाजू त्याला आजोबाने त्याच्या दिलाय, हां पप्पाने माझ्या दिलं, तर त्याला प्रचंड आवडतो घालायला. कुठं जायचं असलं, काय फंक्शन असलं, इवन बाहेर जरी फिरायला जायचं असलं, मॉल, लुलू म्हणजे मॉलला, नॉर्मल शॉपला, तरी तो आठवणीत स्वतःचा स्वतः घालतो, आम्हाला हे करत नाही. त्या दिवशी जरा तुटला काहीतरी आणि खेचल्याबरोबर, तर तो आता मला विचारतो मी ठेवलंय तर कुठे ठेवलंय. सकाळी पूजा वगैरे झाली पटकन उठून, तर सचिन आले तरी आम्ही नुकतंच उठलेलो, त्याने हेल्प पण केली कचरा काढायला. तोपर्यंत मी पूजेचं सगळं आवरलं आणि आता किचनमध्ये जातोय डोसा बनवायला, कारण डोशाचं बॅटर ठेवलं होतं, सोबत चहा पण ठेवला आहे उकडायला. आता सकाळचा नाश्ता बनवत आहे. बघा डोशाला पॅन ठेवलं, तिथे चहा, रात्रीचा थोडा थोडा जेवण उरला आहे, डाळ, थोडी बिरड्याची भाजी, चटणी आहे आणि हा बॅटर आहे डोशाचा जो आजला ठेवलेला. आणि आज झाले काय, सचिनच्या मित्राला मुलगी झाली तर तिचाच बारसा आहे, तर आज खास बारशाला जायचं. आजचा व्लॉग खास बारशाचा आहे. जास्त तिथं शूट करू नाही करू माहिती नाही, कारण त्यांचं पर्सनल स्पेस आहे, त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या आहेत, थोडंफार ओके. तर चला नाश्ता बनवायला आहे. सचिन आंघोळ करायला गेले, दरची पण झाली आंघोळ, फक्त आता नाश्ता करतो आणि तो बघता बघता आता 11 नाही 10:30 झालेत. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहेत सगळेजण? आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सचिन आज सकाळी खेळायला गेले होते आणि रात्री जरा तब्येत बरी नव्हती वाटत, थोडं अंग कणकणीत झाल्यासारखं वाटतं, डोळे पण सुजलेत, कारण रात्रभर झोप नाही आली, AC नाही लावली म्हणून दशला झोप नाही आली. रात्री सकाळी 4 वाजेपर्यंत खुटखुटत होता, नंतर मग सचिन शेवटला कंटाळले, नंतर बोलले ACला चालू करा, झोपणार नाही, अशी हे झाले.
हॅलो
हा नंगू पंगू आलाय बघा इकडं.
मम्मी, माझी ती पर्पल आहे ना, पर्पल वाली युनिफॉर्म चड्डी, ती त्याच्या लेफ्ट साइड मध्ये मी राखी ठेवली होती.
हां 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 मग ठीक आहे, मी बघते नंतर. नाही तर ते पॅन्ट ठेवलंय मी, दुसरी पण राखी आहे ती तुला देते मी बांधाय, ठीक आहे.
कुठं टाकलीस ती?
तर सकाळ झाले आणि ठीक आहे.
आणि चैन पण दे, ठीक आहे.
ह्याचा ना <laughs> कुठं जायचं असला ना का ह्याला चैन, घडेल, ब्रेसलेट, काढा सगळा लागतो. बाजू त्याला आजोबाने त्याच्या दिलाय, हां पप्पाने माझ्या दिलं, तर त्याला प्रचंड आवडतो घालायला. कुठं जायचं असलं, काय फंक्शन असलं, इवन बाहेर जरी फिरायला जायचं असलं, मॉल, लुलू म्हणजे मॉलला, नॉर्मल शॉपला, तरी तो आठवणीत स्वतःचा स्वतः घालतो, आम्हाला हे करत नाही. त्या दिवशी जरा तुटला काहीतरी आणि खेचल्याबरोबर, तर तो आता मला विचारते मी ठेवलंय तर कुठे ठेवलंय. सकाळी पूजा वगैरे झाली पटकन उठून, तर सचिन आले तरी आम्ही नुकतंच उठलेलो, त्याने हेल्प पण केली कचरा काढायला. तोपर्यंत मी पूजेचं सगळं आवरलं आणि आता किचनमध्ये जातोय डोसा बनवायला, कारण डोशाचं बॅटर ठेवलं होतं, सोबत चहा पण ठेवला आहे उकडायला. आता सकाळचा नाश्ता बनवत आहे. बघा, डोशाला पॅन ठेवलं, तिथं चहा. रात्रीचा थोडा थोडा जेवण उरला आहे, डाळ आहे, थोडी बिरड्याची भाजी आहे, चटणी आहे आणि हा बॅटर आहे डोशाचा जो आजला ठेवलेला. आणि आज झाले काय, सचिनच्या मित्राला मुलगी झाली तर तिचा आज बारसा आहे, तर आज खास बारशाला जायचं. आजचा व्लॉग खास बारशाचा आहे. जास्त तिथं शूट करू नाही करू माहिती नाही, कारण त्यांचं पर्सनल स्पेस आहे, त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या आहेत थोडंफार. ओके, तर चला नाश्ता बनवायला. सचिन आंघोळ करायला गेले, दरची पण झाली आंघोळ. फक्त आता नाश्ता करतो आणि निघतो. बघता बघता आता 11 नाही 10:30 झालेत. आता नाही बनवत, स्पॉन्जीसारखाच बनवतो, ठीक आहे ना? हां,
हो य.
थोडीशी हळद टाकली, पिवळा पिवळा दिसत असेल.
चांगली खुशबू येते.
खुशबू, हे खुशबू कोण आहे?
डोसा,
खुशबू छान आली. चहा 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 चहा,
गरम गरम डोसा.
गरम काय तो जेठालाल काय बोलतो, गरम गरम डोसा वर डोसा.
मस्त होतो ना, छान होतो ना याच्यात.
ना आवाज येलो कलर हळद टाकले आता मस्त झाला. नक्की. आता बारशाला जायचं, कपडे बिपडे गिफ्ट पॅकिंग पण नाही केलेलं ना आपण. गिफ्ट पॅक क्रिकेट मंडळानं पण काहीतरी लिख देत आहे ना. <laughs> क्रिकेट मंडळ, ओमानचे क्रिकेट मंडळ. तू बाबा बरोबर कशी डोसा खायला?
माझ्यासोबत कोण नको, मी एकटाच.
नाही.
तू माझा नाहीस, मम्मीच आहेस, तू मम्मीच्याकडे जा.
No no no.
तू मम्मीच आहेस, मम्मीचकडे जा. AC man.
नाही.
एसी मॅन रात्रीचा दर्श नाही असा दोघांना पण आम्हाला त्रास दिला नाही ना.
मी पण झोपलो नाही त्याच्यामुळे.
नाही तर काय, शेवटीला कंटाळून सचिनच बोलले. मला रात्री बरं नव्हतं वाटत म्हणून एसी नव्हती लावलेली. चल चला चला चला, तर घ्या घ्या तुम्ही जा बसा पुढं.
खाऊ दे.
हा चटणी घे. दोघा बसा, मी गरम गरम काढून देतो तुम्हाला, ठीक आहे? चक्क नक नक नक.
नाही, मी ह्याच्यासोबत खाईन.
कशाबरोबर?
ह्याच्यासोबत, डाळसोबत.
डाळसोबत थांब, मग डाळ गरम करतो मी तुला.
तब मी चटणीसोबत डोसा.
तब तक तब तक आम्ही चटणीवर खाता कब तक तब तक.
हा. तब तक डाल दिया मला, ठीक आहे.
हो का, तब तक. <laughs> हो ठीक आहे, चल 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 सचिन घ्या जरा तुला डाळ तिथं गरम.
दर्श आणि सचिनचा झाला, आता मी एकटी बसले. मला एक डोसा आता जाताना नाकी न होतोय. डोसा मोठा झाला एकदम, चांगला झाला. दर्शनी डाळीबरोबर खाल्ला, सचिननी बिरडा आणि चटणी, आणि मी पण बिरडा थोडा आणि चटणी बरोबर. मी तो उपवासाचं जेवण आहे का नाही माहिती नाही, म्हणजे व्हेज काय आहे का माहिती नाही. स्वीट समजा असेल, पण आपली तयारी आपण केलेली बरी आहे. बरीच माणसं आहेत ना. नाश्त्याची तयारी मी अगोदरच करून ठेवलेली, कारण शुक्रवारचं कसं होतं, कधी कधी न सांगता पण लवकर उठतो, नाही तर मग उशीर पण होऊन जातो. त्यापेक्षा अगोदरच नाश्त्याची जर तयारी असली ना, कुठे जायचं असला की मग उशीर नाही होत. अजून आम्ही कपडे पण नाही डिसाईड केलं काय घालायचं आहे ते. तर आम्ही निघालोय बारशाला जायला. हे पाठीमागे बघा, सचिन दर्श तर ऑलरेडी गेले, त्यांची तर काय धमालच चालले आता. नंतर नंतर आता जरा थोडा मोबाईलचा काहीतरी प्रॉब्लेम झाला स्टोरेजचा, त्याच्यामुळं सगळं एक.
अम्मे, पप्पा कुठे आहे?